प्रकारचे अनिष्ट आंदोलन आणि अनि अशा प्रकारचे चुकीच्या असंविधानिक मागण्यांचा आंदोलनाचा सगळ्यांनी सर्व स्तरात निषेध केला पाहिजे त्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या की ह्या पूर्वी देखील संविधानावर घाला आणण्याचा जरंगे सारख्या लोकांनी प्रयत्न केला होता अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघालेले होते आपण सगळ्यांनी बघितलेत अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघाले होते आपण हे सगळ्यांनी बघितलेत अट्रॉसिटीचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि आरक्षणाचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि म्हणून मागासलेपणामध्ये माझे मराठा भाऊ ओबीसी म्हणून येऊ शकत नाहीत हे सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन या केसमध्ये सांगितलेलं आहे म्हणून हे संविधानालाच तोडमोड करण्यासाठीचं आंदोलन आहे संविधानालाच म्हणजे एका प्रकारे कुठे ना कुठे डॅमेज करणार हे आंदोलन आहे हे आंदोलनात जे कोणी सहभागी होत आहेत ते संविधान विरोधी आहेत संविधानाच्या विरोधात जे कोणी सामील होत असेल आणि अशा प्रकारे हिंसक जुनाच जरंगेचा इतिहास आहे त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आहे की लोकांना थांबवणे वेटीस धरणे लोकांच्या रोजीरोटी पासून थांबवणे हे सुद्धा हिंसक आणि क्रूर कृत्यामध्येच मोडत आहे तेव्हा अशा संविधानाला तोडमोड करणाऱ्या संविधाना संविधानाच्या विरोधातल्या ह्या आंदोलनाला आपण असंविधानिक कृत्य करणारं आंदोलन संविधान विरोधी आंदोलन विरोधी आंदोलन देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेच्या विरोधातलं आंदोलन आणि म्हणून यांना तातडीने अटक करणं हे अत्यंत आवश्यक आहे अशी मागणी देखील मी करतो आणि मी हे बोलत असताना मी कायदेशीर आणि पुराव्यांशी बोलत आहे हे मी तुम्हाला डंकेची चोट पे आपल्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांना सांगत आहे त्याचबरोबर जरंगेंना सांगत आहे की जरंगे वेळ संपली सहा वाजताची आणि सगळ्यांना जो न्याय आहे मग तो पारधी भावांना जर न्याय असेल आझाद मैदानात वेळेवर उठायचा आणि वेळेवरच आंदोलनाला बसायचं तर जरंगे काय वेगळा आहे काय कुणी लागून गेलाय का मग ते खासदार भेटायला येतात म्हणून विशेष व्यवस्था भारतीय संविधानामध्ये नाही एसटीतल्या कष्टकऱ्यांना जर तिथं बसू दिलं नव्हतं एकशे चोवीस प्रेत झाल्याच्या नंतर उद्धव मुख्यमंत्री होते उद्धव तो दिवस आठवायचा कशा प्रकारे एस टीतले कष्टकरी जेलमध्ये डांबले होते बसता येत नाही म्हणून आणि म्हणून जर एस टीतल्या कष्टकऱ्यांना जर जेलमध्ये डांबलं जात असेल एका आरोप करून हे तर सत्य आहे की कुठे कुठे रस्ता रोक केले आहे हे तर सत्य आहे की कशा प्रकारे मुंबईला वेटीस धरण्याचा प्रयत्न जरंग्या करत आहे तेव्हा कायदा वेगळा नाही माझ्या पारधी भावांच्या आंदोलनाला तोच न्याय असला पाहिजे जरंग्याला आहे तोच न्याय असला पाहिजे भटक्या विमुक्तांना जो जरंग्याला आहे तोच न्याय असला पाहिजे जो कोणी अनुसूचित जाती जमातीचा विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा जरंग्याला विशेष ट्रीटमेंटची गरज नाही आमचे पोलीस भरतीचे विद्यार्थी सुद्धा तिथे बसलेले आहेत त्यांच्या टेंटच काय झालं मला काल त्या विद्यार्थ्यांनी फोन केला सर आम्हाला न्याय मिळत नाही जरंगे म्हणतो न्याय घेतल्याशिवाय जात नाही आम्ही इथे उपाशी बसलो मला आझाद मैदानच्या पोलिसांना विनंती करायची आहे की आमचे पोलीस भरतीचे विद्यार्थी तिथे आहेत खरं आणि इतर त्यांना कोणत्याच प्रकारची दुखापत होता कामा नाही ते टेंट एक एक रुपया जमा करून टेंट लावत असतात तिथे बसत असतात कुणीतरी मुजोरी करेल करेल आणि आमच्या कष्टकरी मुलांना तिथून उठवण्याचा धाडस कुणी करू नये असं देखील मी पोलिसांना आव्हान करतो मी काय सांगितलं की दाखवायचे दात आणि खायाचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत दाखवायचे दात आणि खायचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत जरंग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होत हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते थोडं दूर जा थोडं दूर जा ह्या सगळ्या मागचं धोतक काय त्यात ह्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही मी डंकेची चोट पे सांगतो मागणी करणं एक भाग आहे परंतु मागणी ही मान्य होऊ शकत नाही ह्या सुद्धा या अगोदर सुद्धा अट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणले होते मागणी मान्य होऊ शकली का नाही होऊ शकली तसंच ह्या सुद्धा संविधानातल्याच बाबी आहेत संविधानातूनच आरक्षणाचा ता कायदा निर्माण होतो जसं अट्रॉसिटीचा कायदा जे ह्याच्यातून निर्माण झालं संविधानातून तसंच आरक्षणाचा कायदा सुद्धा संविधानातूनच निर्माण होतो संविधानाला फोडण्याची संविधानाला बर्बाद करण्याची संविधानाला तोडण्याची ही चरंग्याची कोशिश आहे मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा भावांना महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी भाऊ असतील धनगर भाऊ असतील बौद्ध भाऊ असतील भाऊ असतील त्याचबरोबर ओबीसीतले वा सगळे मायक्रो ओबीसी असतील गुडमुड्या जोशी असतील ब्राह्मण भाऊ असतील सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो ही वेळ आपण उभं राहण्याची ही वेळ आपण सरकारला सांगण्याची की अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरंगेसारख्या मागण्यांवर आरक्षण देण्याचा कायदा केलेला नाही त्यामुळं सगळ्यांनी आवाज दिला पाहिजे आपापल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे सरकारला विविध मार्गानं मार बौद्ध भावांना मला सांगायचंय ही शक्ती होती अट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणणारी डोळे उघडा ऐका वर्तन बघा आणि कायदेशीर आपण उत्तर द्या सरकारला पत्र लिहा सरकारला सांगा की ह्या जरंगेच ऐकू नका आणि सरकारने सुद्धा हे जरंगेच कोणतंच ऐकावं अशा मागणीतलं नाहीये कारण जरंगेची आणखीन एक मागणी आहे जरंगे एक मागणी मान्य करून उठून जाईल कारण जे लोकांवर गुन्हे दाखल झाले होते अंतर्वाली मध्ये ते कोण व्यावसायिक होते कशाचे व्यावसायिक होते हे फार महत्वाचं आहे रेती किती ब्रास टिप्पर किती आणि त्यातले लोक किती गुन्हे किती आणि तेवढं तरी सोबत घेऊन जाण्याचं दारिष्ट जरंगे दाखवू शकत आहे तेव्हा त्या ते गुन्हे सगळ्या पोलिसांवर हल्ला केलेले आहेत ते, ते गुन्हे जरंगेच्या अंतर्वाली सराटीतील पोलिसांवर केलेले हल्ले आणि आतंकवादी हरामखोर ज्या आजाद मैदानामध्ये त्यांनी ज्या प्रकारे पोलिसांना दोन्ही गुन्हे सारख्याच स्वरूपाचे आहेत तेव्हा कोणताही गुन्हा वापस होता कामा नये कोणत्याही प्रकारचे गुन्हे वापस घेता कामा नये असं देखील विनंती आम्ही पोलीस आयुक्त पोलीस महासंचालक अडिशनल चीफ सेक्रेटरी ग्रह विभाग यांना सुद्धा करत आहोत एक लक्षात ठेवा मुख्यमंत्री एका जातीचा नसतो मुख्यमंत्री हे सर्वांकश सगळ्या जनतेचे असतात आणि जरंग्या म्हणजे कायदा नाही जरंग्या म्हणजे भारताचं संविधान नाही भारताच्या संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जरंगेला कुणबी मराठा मराठा कुणबी करता येणार नाही कुणबी मराठा मराठा कुणबी एक आहे करता येणार नाही कुणबी मराठा एक आहे करता येणार नाही कारण भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस खाली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन हा निर्णय दिलेला आहे त्याच्यामुळे तशा प्रकारचा जी आर भारतातल्या कोणत्याच राजकीय पक्षाचा कोणत्याच राज्यामध्ये अशा प्रकारचा निर्णय होऊ शकत नाही हे डंके की चोटपे सांगतो काढलं तर त्या, त्या जी आरची लिगल सेंटिटी काहीच असू शकत नाही तो काही मिनिट सुद्धा कायद्यासमोर उभा राहू शकत नाही त्याचबरोबर जरंग्याची दुसरी मागणी आहे की सगळे सोयरे ते सुद्धा मान्यच होऊ शकत नाही तसा जी आर एस निघू शकत नाही तसा जी आर एस निघू शकत नाही कारण माधुरी पाटील विरुद्ध कास्ट रुटीनी कमेटी ठाणे ह्या जजमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एफिनिटी टेस्ट सर्वोच्च न्यायालयाने विजिलन्स टेस्ट स सर्वोच्च न्यायालयाने सूक्ष्म कागदपत्रांचे जे आहे निरीक्षण ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याही पुढे जाऊन जरंगेला आणि जरंगेचे जे लोक आहेत त्यांना मला असं वाटतंय की माहिती आहे की अशा प्रकारची अधिसूचना निघू शकत नाही कुणबी मराठा मराठा कुणबी एक होऊ शकत नाही आणि त्याही पुढं जाऊन आपल्याच माध्यमामध्ये एका दैनिकामध्ये काल जे वृत्त आलं संदीप शिंदे साहेबांशी संबंधित त्यांच्या भाष्याच्या आधारे की जे गॅजिटर गॅजिटर गॅजिटरच्या आधारे आरक्षण देता येत नाही कारण जरंगे ज्या प्रकारे खोटी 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 ओरड करत होता ते सुद्धा कालच स्पष्ट झालेलं आहे हाऊस आहे हे हे आंदोलन म्हणजे स्पॉन्सर्ड आहे हे आंदोलन म्हणजे तुम्हाला सांगतो हे एका प्रकारे मालाफाईड इंटेन्शननी लोकांना एकत्रित म्हणजे कार्पोरेट पद्धतीने म्हणजेच जेवढे कोणी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील त्यांचे आमदार खासदार असतील त्यांच्याकडल्या बँका असतील कारखाने असतील त्यांच्याकडल्या सहकारी संस्था असतील त्या सगळ्यांची बेरीज करून गाड्या मोजा त्या सगळ्यांची बेरीज करून करून खर्च मोजावा कारण लक्षात ठेवा आंदोलनाला पैसे कुठून येतात हे जर इतर संघटनांच्या बाबतीत तपासण्याची वेळ असेल तर ह्या जरंग्याच्या आंदोलनात हे लोक कसे आले हे लोक कोणत्या वाहनांनी आणले त्या वाहनाचा पैसा कुठून आला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी देखील आम्ही मागणी करतो yeah. जरंग्या कायद्यापेक्षा मोठा नाही मुंबईची लाईफ लाईन जर थांबवली जात असेल था तर आता आम्ही तक्रार दिलेली आहे वेळेची वाट पाहिली जाणार नाही कारण बॉम्बे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे कारण जे जे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे कारण जी टी हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे कारण सेंट जॉर्ज हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे अँब्युले ची जी हे असते हे जा त्याचबरोबर अति महत्वाचे व्यक्ती अम्बॅसीज आहेत जपनीज अम्बॅसी आहे त्याच भागामध्ये त्याच भागामध्ये इतर देशाचे अम्बॅसीज आहेत ह्या सगळ्या त्याच भागामध्ये मान्य उच्च न्यायालय आहे त्याच भागामध्ये सन्माननीय मॅजिस्ट्रेट कोर्ट आहे त्याच भागामध्ये स्मॉल कॉलेज कोर्ट आहे त्याच भागामध्ये मानवाधिकार आयोग आहे ह्या त्याच भागामध्ये लोकसेवा आयोग आहे त्याच भागामध्ये वरिष्ठ आणि महत्त्वाची कार्यालय आहेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे त्याच भागामध्ये तुम्हाला सांगतो नेव्ही त्याच भागामध्ये ज्या प्रकारे म्हणजे मिलिटरीचे ऑफिसेस आहेत तेव्हा आणि सर्वाधिक आस्थापना जागतिक आस्थापना म्हणजेच नेव्हीशी संबंधित आस्थापना बिझनेसच्या संबंधित आस्थापना त्याचबरोबर वेगवेगळ्या याच्या ये, कंपनीज एरोप्लेन कंपनीज त्यांची ऑफिसेस आहेत आंतरराष्ट्रीय समुदाय आहे तिथे आणि हे सगळं ठरवून केलं जात आहे तेव्हा हे तातडीनं हे सगळा जो काही चालवलेला म्हणजे बालिशपणा नाही आहे हे ठरवून जे लोकांना वेटीस धरण्याचा कार्यक्रम आहे हे तातडीनं थांबला पाहिजे हो